मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या टेक्निकल मराठी गुरु या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जर तुमच्या मतदान कार्डामध्ये काही चूक असल्यास, म्हणजे नावामध्ये, आडनावामध्ये, मधल्या नावामध्ये किंवा डेट ऑफ बर्थमध्ये, कुठलीही ॲड्रेसमध्ये असो, कुठलीही चूक असेल तर ती घरबसल्या आपल्या मोबाईल किंवा कम्प्युटरवर कसं चेंज करायचं त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो. आणि ही माहिती इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशी महत्त्वाची माहिती ही मिळत जाईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपल्याला एखाद्या ब्राउझरवर जायचं आहे, जसं की मी इथं क्रोमवर जातो आणि इथं ECI असेच म्हणजेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची जी साईट आहे ती ओपन करायची आहे. त्यामधला पहिला जो दिसत आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, त्यामधला वोटर लॉग इन या टॅबवर क्लिक करूया. जसंही आपण त्या टॅबवर क्लिक करू तर ते टॅब असा ओपन होईल, ज्यामध्ये आपल्याला थोडा इथं नेट कनेक्शनमुळं थोडा वेळ लागू शकतो. तर बघू शकता आपण ते लॉग इन करण्यासाठी पहिले आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल. तर माझं रजिस्ट्रेशन हे झालं आहे, साईनअप. तर ते तुम्ही जर तुमचं नसेल तर ते साईनअप करून घ्या. या कॉर्नरमध्ये तुम्हाला इथे दिसेल, इथे बघा साईनअपचं जे ऑप्शन आहे, तर इथं साईनअप तुम्ही करू शकता. आता माझं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालं आहे, त्यामुळं मी डायरेक्ट इथे लॉग इन करून घेतो. इथं माझा रजिस्टर मोबाईल नंबर आणि पासवर्ड जे आहे ते इथं टाकून घेतो मी. आणि मोबाईल नंबर आणि पासवर्ड झाल्यानंतर जे इथे कॅप्चा आहे तो आपला व्यवस्थित कॅप्चा हा आपल्याला फिल करून घ्यायचा आहे. हा माझा रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यामुळं मी डायरेक्ट युजर ID आणि पासवर्ड म्हणजेच जे काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आणि पासवर्ड इथे टाकलेला आहे. जर तुमचं नसेल तर तुम्ही तो साईनअप करून घ्यायचा आहे. ते थोडीशी माहिती मागते, जसे की मोबाईल नंबर आणि पासवर्ड वगैरे ते तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्या मोबाईल नंबर एक OTP येईल, तो OTP तुम्ही इथे काळजीपूर्वक टाकायचा आहे. त्यानंतर जसंही तुम्ही इथे OTP टाकाल, जो काही तुमच्या मोबाईल नंबरवर OTP आला आहे तो OTP इथे टाकून घ्या आणि व्हेरीफाय आणि लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे. जसे तुम्ही व्हेरीफाय लॉग इन करसाल तर असा इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर इथे जो फॉर्म नंबर 8 आहे ते दिसते तुम्हाला, shifting of residence correction entries and existing electoral replacement आणि याच्यासाठी तो फॉर्म आहे. तर इथे बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म आहेत, जसे की इथे EPIC download, track application status असे जे काही आहेत, ऑब्जेक्शन, वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म आहेत. तर आपल्याला 8 नंबरचा फॉर्म भरायचा आहे, ज्याच्यावर मी आता क्लिक करतो. तो 8 नंबरचा फॉर्म इथे ओपन होईल, जो की आपला करेक्शनसाठी आहे, नावामध्ये करेक्शन करायचं आहे. तर ते इथे बघू शकता सेल्फ आणि अदर इलेक्टर्स, ज्यामध्ये जर स्वतःचं करायचं असेल सेल्फ करायचं आणि दुसऱ्याचं करायचं असेल अदर इलेक्टर्स करायचं आहे. आणि ज्याचं करायचं आहे त्याचा जो काही मतदान कार्ड क्रमांक आहे, जो EPIC number आहे, तो इथे सबमिट करायचा आहे. इथे टाकून जेव्हा सबमिट कराल तर ते ज्या इलेक्टरची माहिती आहे ती इथे दाखवेल. त्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर जे आपल्याला करेक्शन करायचं आहे त्यासाठी आपल्याला correction of entries existing electoral या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके बटनवर क्लिक करायचं आहे. इथे माहिती दिसेल. त्यानंतर तुम्ही नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला माहिती वगैरे एकदा चेक करून घ्यायची, ज्या इलेक्टरचं नाव वगैरे इथे दिसते, आणि त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. आणि इथं जे आपल्याला चेंज करायचं आहे, जसं की नाव आहे, डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख, रिलेशन टाईप, रिलेटिव्हचं नाव म्हणजे आपल्या वडिलाचं नाव वगैरे जर चेंज करायचं असेल ते सुद्धा, ॲड्रेस, मोबाईल नंबर किंवा फोटो जे काही आपल्याला चेंज करायचं आहे. आता इथं मला नाव चेंज करायचं त्याच्यामुळे मी नेम या ऑप्शनवर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर इथं जे काही नाव आपल्याला चेंज करायचं आहे, जे चेंज नेम आहे म्हणजे स्पेलिंग मिस्टेक असो जे काही असेल ते इथे टाईप करायचं आहे तुम्हाला. तर फर्स्ट नेम आणि त्यानंतर समोर जे आहे ते सरनेम मी इथे व्यवस्थितपणे टाकून घेतो. तर तुम्हालासुद्धा जे काही चेंज करायचे आहे ते व्यवस्थित निवडून इथे टाकून जे नवीन जे नाव आहे तुम्हाला जे करेक्ट आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं ओकेचा ऑप्शन आहे, ते ओकेवर क्लिक करायचं आहे. आणि यासाठी जे तुम्हाला डॉक्युमेंट रिक्वायर आहे, म्हणजे ज्यामध्ये तुमच्या ज्या डॉक्युमेंटवर मध्ये तुमचं करेक्ट नाव असेल, जे आपण आपल्याला आता अपडेट करायचं आहे, त्या नावाचं जे काही डॉक्युमेंट असेल त्या डॉक्युमेंट आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. खाली इथे ऑप्शन दिसेल तुम्हाला सिलेक्ट डॉक्युमेंट, या ऑप्शनवर क्लिक करून तिथून तुम्हाला तो डॉक्युमेंट सिलेक्ट करायचा आहे. जसं की मी आता 10thचं सर्टिफिकेट घेतो SSC बोर्डचं, आणि ते इथे तुम्हाला फाईलमधून अपलोड करून घ्यायचं आहे.
जे काही तुमचं इथे ड्रायव्हिंग लायसन किंवा सपोर्टिंगमध्ये कुठलं पण एक डॉक्युमेंट इथे तुम्हाला मागितलं जाईल ते द्यायचं आहे. त्यानंतर इथे प्लेस टाकायचं आहे, जे काही तुमचं ठिकाण आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे. आणि प्लेस टाकल्यानंतर इकडे डेट आलेली आहे आणि जसं प्लेस टाकलं तर नेक्स्ट करून घ्यायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर इथे कॅप्चा भरून घ्यायचा आहे तुमचा, व्यवस्थित जो काही कॅप्चा आहे तो इथे फिलअप करायचा आहे. आणि कॅप्चा फिलअप झाल्यानंतर प्रिव्ह्यू अँड सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. जो काही कॅप्चा आहे तो टाकल्यानंतर प्रिव्ह्यू अँड सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला असा फॉर्म हा दिसेल. इथे जे तुम्ही चेंजेस केले आहे ते इथे दाखवेल तुम्हाला, ते व्यवस्थित बघून घ्यायचे आहे. काही जर माहिती राहिली असेल तर पुन्हा तुम्ही बॅक घेऊ शकता आणि जर माहिती व्यवस्थित असेल तर सबमिट या ऑप्शनवर इथे क्लिक करू शकता तुम्ही. आणि सबमिट झाल्यानंतर are you sure to submit यानंतर तुम्हाला जी पावती आहे ते तुम्हाला जर पावती पाहिजे असेल तर डाउनलोड एक्नॉलेजमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे तुम्हाला. तर ती जी काही रिसिप्ट आहे ते तुमच्या फाईलमध्ये डाउनलोड होईल. तर अशा प्रकारे तुम्ही नावामध्ये किंवा कुठल्या ॲड्रेसमध्ये, जसे आपण आता केलं ते कुठल्याही डेट ऑफ बर्थ असो तर सर्वांमध्ये आपल्याला चेंजेस करता येतात ऑनलाईन, तेही कुठलीही फी न भरता सर्व फ्रीमध्ये हे होते. आणि इथं डाउनलोड EPIC हे सुद्धा ऑप्शन आहे, ज्याने आपण ऑनलाईनसुद्धा EPIC हे डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.